सर्वात आधी इथे एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहे आणि ते एका भांड्यामध्ये ओतून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मूग भिजणार एवढं पाणी ओतायचं आहे. नंतर त्याच्यावरती झाकण झाकून आपल्याला हे रात्रभर छान भिजू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता मूग छान भिजलेले आहे. नंतर ते आपल्याला एका टोपलीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याचं पाणी छान निथळू द्यायचं आहे. पाणी निथळण्यासाठी इथे 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे. मुगाचं पाणी छान निथळलेलं आहे. मग एखाद्या कापडामध्ये हे मूग आपल्याला टाकायचे आहे आणि छान घट्ट अशी त्याची गाठ बांधायची आहे. आता हे मूग बांधलेले परत एका भांड्यामध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 3 ते 4 तासासाठी ठेवायचं आहे. 3 ते 4 तासानंतर या कापडाची आपल्याला गाठ सोडायची आहे आणि जे मूग आहेत कापडामधले ते परत भांड्यामध्ये ओतून द्यायचे आहे आणि याच्यावरती झाकण झाकून परत आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे तिसऱ्या दिवशी बघू शकता की मुगाला मस्त असे लांब आणि पांढरे शुभ्र असे मोड आलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही मटकी मूग बांधली तर मुगाला मटकीला कधीही असा कुबट वास येत नाही आणि एकदम चांगल्या प्रकारे मोड पण येते. अशा प्रकारे आपल्याला कुठल्याही कडधान्यांना मोड आणायची आहे.